बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात मंगळवारी दहा सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास एक मन हेलावून टाकणारी घटना घडली. एका दिवसाचं भुकेलेलं नवजात बाळ अगदी टाहो फोडून रडत होतं, जणू आपल्या आईलाच आवाज देत होतं. यावेळी आपली ड्युटी संपवून महिला कर्मचारी योगिता डुकरे घरी निघाल्या होत्या. पोलीस स्टेशनमधून बाहेर पडत असताना त्यांना एक भुकेनं व्याकुळ झालेली नवजात मुलगी रडताना दिसली. तिची आई तिच्यासोबत नव्हती. प्रकरण काय आहे याचा कसलाही विचार न करता योगिता यांच्यातील मातृत्वाला पाझर फुटला आणि त्यांनी अधिकाऱ्यांना त्या निरागस बाळाला दूध पाजता येईल का अशी विचारणा केली. मुलीच्या रडण्यानं सर्व पोलीस कर्मचारी काळजीत पडले होते. लगेच महिला पोलीस कर्मचारी योगिता यांना नवजात मुलीला दूध पाजण्यास परवानगी देण्यात आली. अनोळखी मुलीने सुद्धा अनोळखी आईच्या छातीला बिलगून दूध पिण्यास सुरुवात केली. पंधरा ते वीस मिनिटं दूध प्यायल्यानंतर निरागस मुलगी झोपी गेली. मात्र पोलीस अधिकाऱ्यांना या प्रकरणाच्या तपासात जी माहिती मिळाली ती अत्यंत धक्कादायक होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण? ही घटना मंगळवारी दहा सप्टेंबरची आहे. एक जोडपं बुलढाण्याच्या अनाथाश्रमात आलं आणि म्हणालं की ते लोणार जिल्ह्यातून आले आहेत. त्यांनी ही मुलगी एका वेड्या बाईसोबत पाहिली. जर ती मुलगी त्या वेड्या बाईकडे राहिली तर ती मरेल, म्हणून आम्ही तिला तुमच्याकडे सोपवत आहोत. अनाथाश्रमातील लोकांनी त्या जोडप्याला पोलीस ठाण्यात याबाबतची माहिती देण्यास सांगितलं. काय करावं या द्विधा मनस्थितीत दाम्पत्य होतं. सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक दिवसाची मुलगी भुकेनं व्याकुळ होऊन रडत होती. रात्री आठच्या सुमारास या दाम्पत्यानं त्या निरागस मुलीला घेऊन पोलीस ठाणे गाठले. त्यांनी अनाथाश्रमाला सांगितलेली गोष्ट S H O Narendra Thakare यांना सांगितली. प्रशासन याबाबत Buldhana S H O Narendra Thakare यांनी लोणार पोलीस ठाण्याचे अधिकारी निमेश मेहत्रे यांना माहिती दिली. त्यानंतर एक धक्कादायक प्रकार समोर आला. लोणार पोलिसांनी या दाम्पत्याकडे चौकशी केली असता ही मुलगी या दाम्पत्याची नात असल्याचं समोर आलंय. त्यानंतर या दाम्पत्याच्या अल्पवयीन मुलीशी कोणाचे तरी अनैतिक संबंध होते, त्यामुळे ती गर्भवती राहिल्याचं उघड झालं आणि या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून लोणार पोलिसांनी तात्काळ आपले खबरी पाठवून प्रकरणाचा तळ गाठला. तपासादरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली देणाऱ्या मध्यमवयीन आरोपीला अटक केली. लोणार पोलीस ठाण्यात मध्यमवयीन आरोपीविरुद्ध भारतीय न्याय संहितेअंतर्गत बलात्कार आणि पोक्सोचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस प्रशासनाने या निष्पाप नवजात मुलीला बुलढाण्याच्या शासकीय रुग्णालयात पाठवले. सिव्हिल सर्जनने तिला I C यूमध्ये ठेवलं असून मुलीला किमान पंधरा दिवस निरीक्षणाखाली ठेवण्यात येणार असल्याचं सांगितलं आहे. सध्या मुलीच्या प्रकृतीत सुधारणा होत आहे. योगिता डुकरेसुद्धा कर्तव्य संपवून त्या निरागस मुलीला पाहण्यासाठी रुग्णालयात चक्कर मारतात.